नागरिकांच्या वैयक्तिक तक्रारींचा निपटारा तातडीनं होण्यासाठी तालुकास्तरीय लोकशाही दिनाच्या धर्तीवर ठाणे महापालिकेच्या वतीनं दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी परिमंडळ स्तरावरही लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात येतं सोमवारी कार्यालयाला सुट्टी असल्यानं त्या महिन्यात शुक्रवारी चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी परिमंडळ लोकशाही दिन होणार आहे या लोकशाही दिनासाठी नागरिकांनी आपली निवेदनं सहा ऑक्टोबरपर्यंत सादर करण्याचं आवाहन ठाणे महापालिकेच्या वतीनं करण्यात आलंय नागरिकांनी आपली निवेदनं पुढील ठिकाणी सादर करावीत परिमंडळ एक कळवा मुंब्रा दिवा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय कळवा प्रभाग समिती कार्यालय कळवा परिमंडळ दोन नौपाडा वागळे प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय नौपाडा प्रभाग समिती कार्यालय ठाणे परिमंडळ तीन उथळेसर नगर लोकमान्य सावरकर नगर माजिवडा मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय माजिवडा मानपाडा प्रभाग समिती कार्यालय ठाणे नागरिकांनी प्रथमत परिमंडळ लोकशाही दिनात अर्ज दाखल करावेत परिमंडळ लोकशाही दिनात दाखल केलेल्या तक्रारींवर कोणतीही कार्यवाही झाली नसल्यास नागरिक पालिका लोकशाही दिनामध्ये नियमानुसार पंधरा दिवस आधी आपली निवेदनं सादर करू शकतील नागरिकांनी परिमंडळ लोकशाही दिनासाठी आपली निवेदनं संबंधित परिमंडळ कार्यालयात सादर करावीत